मित्रांनो नमस्कार. आपण बघत आहात Manogat. Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, काल राज्य सरकारने आपला पुढील वर्षाचा ताळेबंद म्हणजे पुढील वर्षाचा राज्य सरकारचा लेखाजोखा म्हणजे बजेट हे काल विधानसभेमध्ये उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या अजितदादा पवारांनी हा विधानसभेत सादर केला. राज्यातील इतिहासात अकराव्या वेळेस बजेट सादर करण्याचं बहुमान हा अजितदादांनी काल मिळवला. विधानसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीला मिळालेल्या दणदणीत यशानंतर, महायुतीला मिळालेल्या पाशवी बहुमतानंतर हा पहिलाच अर्थसंकल्प राज्याचा होता आणि या राज्याच्या अर्थसंकल्पाकडे, या राज्याच्या बजेटकडे महाराष्ट्रातील जनतेचं पूर्णपणे लक्ष हे या ठिकाणी लागून राहिलेलं होतं. गेल्या वर्षी जे बजेट महाराष्ट्राच्या विधानसभेत सादर झाले होते ते बजेट लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सादर झालेले बजेट होते आणि ते बजेट तत्कालीन म्हणजे त्यावेळेसचे अर्थमंत्री असलेल्या आणि आजचे मुख्यमंत्री असलेल्या devendrafadnavisांनी हे बजेट विधानसभेमध्ये सादर केलेले होते आणि ते बजेट पूर्णपणे लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीचं बजेट असल्यामुळे ते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सादर केलेले निवडणूक छाप असं बजेट हे devendrafadnavisांनी हे त्यावेळेस हे सादर केलेलं होतं. आणि आजचं बजेट आपण जर बघितलं, हे बजेट अर्थमंत्री असलेल्या अजितदादा पवारांनी हे जाहीर केलं आणि अजितदादांनी जे बजेट काल विधानसभेमध्ये सादर केलं त्या बजेटवर पूर्णतः आजच्या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavisांची म्हणजे भारतीय जनता पक्षाची छाप ही ह्या बजेटवर पूर्णपणे दिसते आणि या बजेटवरती पूर्णपणे आहेतच हे या ठिकाणी मानण्यास कुठलीही शंका असण्याचं कारण नाही. बजेट सादर केल्यानंतर विधिमंडळाच्या आवारात जेव्हा उद्धव ठाकरे आणि अजितदादा हे योगायोगाने समोर आले, समोर आल्यानंतर उद्धवजींनी नेहमीप्रमाणे अजितदादांना चिमटा घेतला, अजितदादांना कोपरखिळी मारली. दादा, हे बजेट मात्र तुमचं दिसत नाही, हे बजेट मात्र पूर्णतः भारतीय जनता पक्षाच्या पुरस्कृत असल्याचं हे एक प्रकारे हे उद्धवजींनी कालच्या कोपरखिळीमध्ये हे सूचित केलं. बजेट म्हटलं की समर्थन आणि विरोध या गोष्टी होणं ह्या स्वाभाविक आहेत, या गोष्टी अकल्पित देखील नाही. राज्याच्या वाटचालीचा संकल्पचित्र सादर झालं हे बजेटच्या माध्यमातून. हे बजेट मात्र ही घटनात्मक पूर्णपणे बाब आहेत, परंतु बजेट सादर होण्यापूर्वी महाराष्ट्रातील असलेल्या आर्थिक स्थितीचा आढावा हा मात्र अतिशय चिंताजनक या ठिकाणी आहेत. कॅगने जो अहवाल गेल्या काही दिवसांपूर्वी सादर केला त्या कॅगच्या आर्थिक पाहणी अहवालात महाराष्ट्राच्या दृष्टीने महाराष्ट्राची जी आर्थिक डबघाई जी निर्माण झालेली आहे ती मात्र आर्थिक दिवाळखोरी महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय चिंताजनक आहेत. आणि कॅगने नुसते ताशेरे ओढले नाहीत तर कॅगने महाराष्ट्राच्या आर्थिक दिवाळखोरीवर हे एक प्रकारे शिक्कामोर्तब केल्याचं आपल्याला आठवत असेल. मित्रांनो, एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुकीत लाभ मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातील तिजोरीचा विचार न करता एकनाथ शिंदेंनी, देवेंद्र फडणवीसांनी आणि अजित पवारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीच्या क्षमतेचा विचार न करता ती तिजोरी वाटेल तशी ओरबडण्याचा प्रयत्न हा राजकीय लाभातून केला. त्यामुळे महाराष्ट्र मात्र आज आर्थिक संकटाच्या उंबरठ्यावर हा अक्षरशः उभा ठाकलेला आपल्याला दिसतोय. मुख्यमंत्रीपदाची शपथ फडणवीसांनी घेतल्यानंतर सरकार स्थापनेची प्रक्रिया पूर्ण करण्यात पन्नास दिवस गेले. पन्नास दिवस हे सरकार स्थापनेमध्ये खर्ची झाले. नंतरच्या पुढच्या काही दिवसात महाराष्ट्रातील काही मंत्र्यांच्या लीला आणि पराक्रमाने महाराष्ट्राचं सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकार हे गाजत गेलं आणि त्यातून राज्य सरकारची नाचक्की किंबहुना राज्य सरकारचं नाक हे काही विद्यमान मंत्र्यांच्या कारभाराने किंबहुना त्यांच्या वादग्रस्त असलेल्या विधानाने हे गाजलं देखील गेलं. ह्या गोष्टी मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने अजिबात नजरेआड करता येणार नाही. पुढच्या शंभर दिवसामध्ये महाराष्ट्राला राज्याचा अर्थसंकल्प सादर करायचा आहे. राज्याचं आर्थिक लेखाजोखा आणि अंदाजपत्रक हे मांडावं लागणार आहे. पुढच्या आर्थिक आव्हानांना सामोरं कसं जायचं या विवंचनेत राज्य सरकार होतं. अशा परिस्थितीत आणि अशा विदारक स्थितीमध्ये आज मात्र राज्याच्या डोक्यावर मार्च अखेर साधारणतः नऊ लाख कोटींचं कर्ज हे राज्यावर आज निर्माण झालेलं आहे. अर्थसंकल्पात फडणवीसांनी राज्याचं आर्थिक वास्तव झाकून सात मजली घोषणा ह्या गेल्या वर्षी निवडणुकीपूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये ह्या केलेल्या होत्या. गेल्या अर्थसंकल्पामध्ये ज्या घोषणांची पूर्तता ही आज मात्र झाली की नाही आणि त्यातील मात्र फोलपणा या ठिकाणी त्याचं अवलोकन केलं किंबहुना त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला तर devendrafadnavisांनी गेल्या अर्थसंकल्पामध्ये ज्या घोषणा केलेल्या होत्या त्याच्यातील असलेला विफलपणा, त्यातील असलेला फोलपणा हा महाराष्ट्राच्या जनतेच्या नजरेसमोर आल्याशिवाय राहत नाही. अनेक गोष्टींच्या सरकारच्या उहापोहाबद्दल या ठिकाणी चर्चा करता येऊ शकते. लोकसभेला महायुतीने दणदणीत सपाटून मार खाल्यानंतर खडबडून झालेल्या महायुती सरकारने पर्यायाने एकनाथ शिंदेंनी, devendrafadnavisांनी आणि अजित पवारांनी जनकल्याणाचा योजनांचा अक्षरशः धडाका हा महाराष्ट्रामध्ये लावला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व कृषी पंपाचे वीज बिल माफ करण्याची घोषणा ही राज्य सरकारने निवडणुकीच्या पूर्वी केली. त्याचबरोबर सरसकट कर्जमाफीची घोषणा देखील ही जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये ही उद्धृत केली गेली. या योजना मात्र महाराष्ट्र सरकारला सत्तेवर आणण्यासाठी महायुतीला फलदायी ठरल्या, त्या परिणामकारक ठरल्या. अखेर या योजनांच्या सहाय्याने महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार हे सत्तेवर आलं. सुरुवातीला लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं गेलं. सुरुवातीचे काही हप्ते हे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये हे बँक खात्यावर जमा झाले. त्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं तर पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये आम्ही लाडक्या बहिणींना देऊ असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं. तसं वचन देखील हे देण्यात आलेलं होतं. परंतु राज्य सरकार सत्तेवर आल्यानंतर मात्र त्या योजनेची किंबहुना त्या दिलेल्या शब्दांचं अभिवचन पाळण्यासाठी राज्य सरकारने निश्चितपणाने चालढकल केल्याचं आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. आणि कालच्या अर्थसंकल्पामध्ये त्याचं स्पष्टपणाने त्याचं संकल्पचित्र किंबहुना त्या योजनेच्या बाबत जी घोषणा केली होती त्याबाबत वाटाण्याच्या अक्षदा लावण्याचं काम हे महायुतीच्या सरकारने केलं. पर्यायाने महायुतीने लाडक्या बहीण योजनेसाठी एक प्रकारे लाडक्या बहिणींना फसवण्यासाठी हातचलाकी ही कालच्या बजेटमध्ये निश्चितपणाने करण्यात आलेली आहेत. सुरुवातीला आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारने लाडक्या बहिणींचे प्रस्ताव मागितले गेले आणि कुठलीही छाननी कर न करता घिसडघाईने लाडक्या बहिणींचे प्रकरण हे मंजूर केले आणि नंतर मात्र पडताळणीचा बहाणा करून सरकार सत्तेवर आल्यानंतर जवळपास महाराष्ट्रात पाच साडेपाच लाख लाडक्या बहिणींचे प्रस्ताव हे रद्द करण्यात आले. तसेच कृषी पंपाच्या वीज बिलाच्या बाबतीत आणि सरसकट कर्जमाफीच्या घोषणेच्या बाबतीत सुद्धा महायुतीने मात्र काल अर्थसंकल्प सादर करताना आपला आखडता हात या ठिकाणी घेतला गेल्याचं या ठिकाणी स्पष्टपणाने दिसतंय. काल सादर केलेल्या अर्थसंकल्पात अजित पवारांनी गुलाबी जॅकेट घालून गुलाबी स्वप्न दाखवणाऱ्या अजितदादांसारख्या अर्थमंत्र्यांनी अक्षरशः महिलांच्या आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला ही पाने या ठिकाणी पुसली गेलेली आहेत. महाराष्ट्रातील अनेक विभागांमध्ये कृषी पंपाचे वीज बिलं माफ असताना देखील कृषी पंपाचे वीज बिलं हे शेतकऱ्यांना धाडण्यात आल्याचं चित्र हे महाराष्ट्राच्या समोर आलेलं देखील आहे. राज्याची आजची आर्थिक परिस्थिती पाहता लाडकी बहीण योजना ही भविष्यात किती काळ सुरू राहील याबाबत मात्र खूप मोठी शंका निर्माण झाली. शंकेला वाव निर्माण होण्यास राज्य सरकारचं असलेली कार्यपद्धती देखील यासमोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सरकार मात्र या ठिकाणी अजिबात गंभीर दिसत नाही. जानेवारी महिन्यात पुण्यातील दौंड येथील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री असलेल्या आणि अर्थमंत्री असलेल्या अजितदादा पवारांचं विधान हे आपल्याला आठवत असेल. विधानसभेच्या निवडणुकीत माझ्या भाषणात म्हणजे अजितदादांच्या भाषणात कधीही कर्जमाफीचा उल्लेख तुम्ही ऐकला होता का, असा सवाल हा अजितदादांनी दौंडच्या कार्यक्रमात उपस्थितांना करून एक प्रकारे कर्जमाफीला फाट्यावर मारण्याचं काम किंबहुना कर्जमाफीला विरोध असल्याचं स्पष्ट संकेत हे अजितदादांनी दौंडच्या सभेत दिलेलं होतं. नंतर मात्र विरोधकांनी अजितदादांवर टीका केल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या जाहीरनाम्याची आठवण ही विरोधी पक्षांनी ही अजितदादांना करून दिली आणि अजितदादांनी नेहमीप्रमाणे यू टर्न घेतला आणि आपल्या भूमिकेशी सारवासारव करण्याचा प्रयत्न हा दादांनी त्यावेळेस केलेला होता. विधानसभा निवडणुकीत पाचवी बहुमत मिळाल्याने सरकारला मात्र अजीर्ण या ठिकाणी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे दिलेल्या आश्वासनाकडे सरकार अगदी सोयीस्करपणाने डोळेझाक करतंय. कालच्या राज्याच्या बजेटमध्ये सरकारने आपले रंग हे शेतकऱ्यांप्रती दाखवले. राज्य सरकारने आपले रंग हे लाडक्या बहिणींच्या प्रती या ठिकाणी दाखवलेले दिसतंय. खर्चाला कात्री लावण्याचा व आर्थिक डोलारा सांभाळण्यासाठी टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातील जनकल्याणाच्या योजना गुंडाळण्याचा प्रयत्न त्या दिशेने सरकार मात्र या ठिकाणी पावलं टाकत असल्याचं स्पष्टपणाने या ठिकाणी दिसतंय. लाडक्या बहिणींना सुरुवातीला सहा हप्ते दिल्यानंतर नंतरच्या काळात पडताळणी केल्यानंतर आधी पदवीला प्रवेश द्यायचा, नंतर तो पदवीला प्रवेश दिल्यानंतर तो दहावी पास आहेत की नाहीत असा शोध, अजब आणि गजब शोध हा राज्य सरकारच्या फॉर्म्युल्यामध्ये या ठिकाणी दिसतो. एकूणच विधानसभेच्या निवडणुकीत लाडक्या बहिणीवर पडलेला पैशांचा पाऊस आज मात्र चक्क खोटा या ठिकाणी ठरतोय. एकीकडे एक लाख लोकांमागे लोकांमागे साधारणतः सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्क्यावर हे मोबाईलचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय आणि मात्र तीच परिस्थिती तीच लोकसंख्येच्या पाठीमागे अवघ्या साधारणतः दोन ते तीन ॲम्ब्युलन्स महाराष्ट्रातील अनेक गावात, अनेक शहरात आणि अनेक वाडी वस्तींवर या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. ही महाराष्ट्रातील आरोग्याची असलेली विदारक परिस्थिती आपल्या समोर आहेत. महाराष्ट्रातील अनेक दुर्गम भागामध्ये अनेक आदिवासी वाड्या पाड्यांच्या वस्तीवर देखील प्रसूतीसाठी एक एक किलोमीटर, दीड दीड किलोमीटर झोळीत नेऊन त्या महिलेची प्रसूती केल्याचं उदाहरण दैनिकांच्या अनेक पानांमधून आपण वाचलं असेल. ही महाराष्ट्राची असलेली आर्थिक स्थिती आणि महाराष्ट्राची असलेली विषमता लक्षात घेतली तर महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये आज आरोग्य सुविधा नाहीत. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे साधारणतः एक लाख लोकांच्या पाठीमागे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के मोबाईलची संख्या आहे. अगदी त्याच लोकसंख्येच्या पाठीमागे साधारणतः दोन तीन ॲम्ब्युलन्स असणं हे मात्र महाराष्ट्राच्या खचितच दृष्टीने ही शोकांतिका म्हणावी लागेल. महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये आरोग्य सुविधांसाठी दवाखाने उपलब्ध झाले. दवाखान्याच्या टोलेजंग इमारती आज प्रशस्त स्वरूपात उभ्या आहेत, परंतु लोकप्रतिनिधीने फक्त पन्नास टक्के टक्केवारीच्या लाभाने ह्या या इमारती उभ्या केल्या, परंतु त्या इमारतीमध्ये सुविधांची वानवा या ठिकाणी आहेत. अनेक दवाखान्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता आहे. इतर अनेक असुविधा देखील अनेक दवाखान्यांमध्ये, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेतच. थोडक्यात राज्याचा आर्थिक डोलारा सांभाळण्यासाठी आधीच्या एकनाथ शिंदे सरकारने घेतलेल्या अनेक निर्णयांना या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी गुंडाळण्याचं काम केलंय. अनेक निर्णय हे देवेंद्र फडणवीसांनी रद्द देखील केलेले आहेत. एक प्रकारे एकनाथ शिंदे यांची छाप पुसून महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं पर्व हे सुरू झालंय असं देवेंद्रजींना या असलेल्या त्यांच्या निर्णयातून महाराष्ट्राच्या समोर दिसलंय. पूर्वी ग्रामीण भागात एक म्हण होती, कामापुरता मामा आणि ताकापुरती आजीबाई. अशीच गत राज्य सरकारमध्ये एकनाथ शिंदेंची आणि अजितदादा पवारांची या ठिकाणी स्पष्टपणाने झालेली दिसते. हे सत्य देखील नाकारता येणार नाही. थोडक्यात राज्याची तिजोरी भरभक्कम जर ठेवायची असेल तर प्रशासकीय शिस्त या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहेत. लाडक्या बहिणीचं आणि लाडक्या भावाचं आणि आजोबांच्या योजनांना महाराष्ट्रामध्ये कात्री लावून चालणार नाही. त्यापेक्षा साठ सत्तर लाखांची मर्सिडीज घेऊन फिरणाऱ्या, पन्नास साठ लाखांची बी एम डब्ल्यू घेऊन फिरणाऱ्या, पंचतारांकित वाहने घेऊन फिरणाऱ्या आमदारांची, खासदारांच्या वेतनावर आणि वेतन भत्त्यांना कात्री लावण्याची खूप मोठी आवश्यकता ही महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. सरकारच्या निर्णयाला जर नैतिक अधिष्ठान द्यायचं असेल तर देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रातील जनकल्याणाच्या योजनांना कात्री लावण्यापेक्षा किंबहुना त्या दिशेने पडत असलेले पाऊल हे निश्चितच महाराष्ट्राच्या दृष्टीने खचितच गंभीर स्वरूपाचं आहे. त्यापेक्षा महाराष्ट्रातील गलेलठ्ठ असलेल्या आणि स्थावर मालमत्तेमध्ये कोट्याधीश असलेल्या आमदार खासदारांच्या वेतनाला, निवृत्ती वेतनाला आणि वेतन भत्त्यांना कात्री लावण्याचा साहसी निर्णय देवेंद्र फडणवीसांनी पुढच्या काळात तशी हिंमत दाखवण्याची खूप मोठी गरज आहे. तरच महाराष्ट्राचा आर्थिक डोलारा आणि आर्थिक पत ही उंचावल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र या ठिकाणी नक्की. आपल्याला काय वाटतं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये आपले मत निश्चितपणाने नोंदवा. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.